नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. futane खायला भरपूर जणांना आवडतात. भूक लागल्यावर मुठभर futane खायला काहीच हरकत नाही, कारण की हे futane पौष्टिक तर असतातच, शिवाय ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांसाठी हे खूपच फायदेशीर ठरतात. आता फुटाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स भेटतात, त्यामुळे लहान मुलांना देखील आवर्जून futane द्यायलाच हवेत. किंवा सर्दी ताप असा त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या फुटाण्याचा खूपच जास्त असा उपयोग केला जातो. आता हे futane नेहमीच बाजारातून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अगदी मार्केटसारख्या चवीचे futane घरीच तुम्ही अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये बनवू शकता. आणि हे futane बनवायला देखील खूपच सोपे आहेत आणि बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही आणि स्वतःच्या हाताने बनवण्याचा आनंद काही वेगळाच आहे. तर सर्वांच्या घरी तर हे हरभरे असतीलच. तर सर्वात अगोदर इथे मी एक वाटी भरून हे काळे मी इथे हरभरे घेतलेले आहेत. हे futane बनवायला जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण एकदम चवदार पौष्टिक असे हे futane बनवू शकतो. आता नंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक चमचा इथे मी मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हळद आणि मीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर या हरभऱ्याला हे पाणी लावून घ्यायचं आहे. जास्त पाणी देखील या हरभऱ्यामध्ये टाकायचं नाही. प्रत्येक हरभऱ्याला हे हळद आणि मिठाचं पाणी लागलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीनं हे पाणी या हरभऱ्याला लावून घ्यायचं आहे. आणि सर्व हरभरे मस्तपैकी असे ओले करून झाल्यानंतर इथे मी एक सुती कपडा घेतलेला आहे. आता या सुती कपड्यामध्ये हे ओले हरभरे टाकून साधारण दहा मिनिटांसाठी हे हरभरे मी असेच झाकून ठेवणार आहे. आता तुम्ही प्लेटमध्ये देखील हे हरभरे झाकून ठेवू शकता, पण हे मी या सुती कपड्यामध्ये टाकल्यामुळे काय होईल, हे हरभऱ्यामध्ये जे हळद मिठाचं आपण जे पाणी टाकलेलं आहे ते चांगल्या प्रकारे या हरभऱ्यामध्ये मुरेल. आता साधारण दहा मिनिटांसाठी मी हे असंच झाकून ठेवणार आहे. आता हे हरभरे भिजत ठेवून साधारण दहा मिनिटे झालेली आहेत. आता दहा मिनिटांनंतर हे हरभरे तुम्ही पाहू शकता मस्त असे भिजले गेलेले आहेत. अशाच प्रकारे हे हळद मिठाच्या पाण्यामध्ये मस्तपैकी असे भिजून घ्यायचे आहेत. तर चला आता हे हरभरे आपण भाजून घेऊयात. आता इकडे गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती आणि त्यामध्ये साधारण एक वाटी आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता मीठ अशा पद्धतीने थोडं पसरून घ्यायचं आहे. आता हे हरभरे भाजताना शक्यतो आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी पसरट अशी आपल्याला कढई इथे वापरायची आहे. आता मीठ गरम झालेलं नाही तरीही मी हे हरभरे या मिठावर टाकून दिलेले आहेत. आता मिठासोबतच काय होईल, हे हरभरे थोडेसे गरम होतील, त्यामुळे मी काय केलेलं आहे, या कढईवरती झाकण ठेवून दिलेलं आहे आणि साधारण एक ते दोन मिनिटांनंतर या कढईवरचं मी झाकण काढून घेणार आहे. आता साधारण एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मीठ देखील हलकसं गरम झालेलं आहे आणि हरभरे देखील कोरडे झालेले आहेत.
आता गॅसची फ्लेम
मध्यम ते मोठी ठेवून हरभरे सतत हलवून मस्त असे भाजून घ्यायचे आहेत.
पण हे हरभरे भाजताना कुठेही थांबायचं नाही, नाही तर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी राहिली तर हे मीठ आणि हरभरे देखील जळून जातील. त्यामुळे काय करायचं आहे, गॅसच्या जवळच राहून हे हरभरे सतत हलवत राहायचं आहे आणि मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे हरभरे भाजून साधारण दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता या हरभऱ्यांची टरफलं निघायला सुरुवात झालेली आहे. आता अशाच प्रकारे सर्व हरभऱ्यांचे टरफलं निघेपर्यंत हे हरभरे मस्त असे मंद आचेवर किंवा मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता पुन्हा एक ते दोन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता काही हरभऱ्यांची टरफलं पुन्हा निघून पडलेली आहेत. आता अशाच प्रकारे सर्व हरभऱ्यांची टरफलं जोपर्यंत वेगळे होत नाहीत तोपर्यंत हरभरे भाजून घ्यायचे आहेत. आता हे हरभरे सतत हलवत आणि भाजून घेत मला नऊ ते दहा मिनिटे झालेली आहेत. आता नऊ ते दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता नव्वद ते शंभर टक्क्यापर्यंत सर्व हरभऱ्यांची टरफलं निघालेली आहेत. अशाच प्रकारची ही हरभरे सतत हलवत मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त अशी भाजून घेतल्यानंतर ही futane अशी तयार होतात.
आता हे futane हलकेसे गार झाल्यानंतर एखाद्या चाळणीच्या सहाय्याने हे futane चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यातलं मीठ वेगळं होईल.
तर अशा प्रकारे हे आपले इथे खूपच कमी वेळेमध्ये मार्केटसारख्या चवीचे हे इथे futane आपले तयार झालेले आहेत.
आणि या फुटाण्यांचा आवाज तर तुम्ही ऐकू शकतात, खूपच भारी इथे हे futane तयार झालेले आहेत.
नेहमीच बाहेरून futane आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये अगदी मार्केटसारखे हे futane तुम्ही घरीच बनवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.